हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, हा एक पार्सलचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास शूट करतोय. जास्त वेळ नाही भेटला मला. हे दोन्ही पार्सल मुंबईला पाठवतोय आणि हा जो मोठा पार्सल आहे उंचवाला, त्याच्यामध्ये 2 पक्षी आहेत आणि हा छोटा पार्सल आहे म्हणजे छोटा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये 4 पक्षी आहेत मित्रांनो. तर 4 पक्षी म्हणजे 2 कोंबड्या आणि 2 कोंबडे आणि यामध्ये 2 मल्टी कलरच्या कोंबड्या. तर मित्रांनो, मुंबईला आपण हे पार्सल दिले. खूप दिवसापासून एका मित्राने आपल्याला, मुंबईचा पराग जाधव I think नाव आहे त्यांचं, तर त्यांनी पैसे देऊन ठेवले होते आणि मल्टी कलरची कोंबडी त्यांना देता आलीच नव्हती मला. सर्चिंगला मी गेलोच नव्हतो कुठे. तर मित्रांनो, मग घरच्याच 2 कोंबड्या नाईलाजानं मला त्यांना द्याव्या लागल्या. तर मग ते सांभाळत आहेत, खूप छान सांभाळतील, त्याचीही म्हणजे गॅरंटी आहे. आणि ही जी मोठीवाली आहे ना कोंबडी, मल्टी कलरची व्हाईट पॅचेस वगैरे, तर ती मला खूप आवडायची मित्रांनो. आणि मला तिची पिलं पण काढायची होती, पण नाही जमलं. मला ठीक आहे देऊन टाकूया. आणि मग आपल्या मित्राला दिली आणि त्यांनी या 2 कोंबड्यांपासून आता कुक्कुटपालन चालू केले. म्हणजे घरच्या घरी आवड आहे म्हणून ते सांभाळत आहेत मित्रांनो. तर बघू आता काय करतात ते, पण छान सांभाळतील अशी आशा आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपलं Gavthi darbar YouTube channel काढलेलं आहे आपण Gavthi darbar 2 नावाने. का तर या चॅनलवरती 2 स्ट्राईक आलेले आहेत आणि तिसरी जर आली तर परत हे जाऊ शकतं चॅनल, कायमचंच डिलीट होऊ शकतं. तर त्यासाठी तुमचा आणि माझा कॉन्टॅक्ट कंटिन्यू राहावा यासाठी Gavthi darbar 2 हे चॅनल आपण तयार केलेलं आहे. तर त्या चॅनलवर तुम्ही जा, भेट द्या किंवा सबस्क्राईब करा त्या चॅनललासुद्धा, म्हणजे आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू मित्रांनो. तर आता हे पक्षी इथे खात आहेत आणि मंगेशला दुसरे 4 पक्षी आपण दिलेले आहेत मित्रांनो. मंगेश कदम आपला सबस्क्रायबर आहे, चांगला मित्र आहे, घाटकोपरचा आहे. तर त्याला आपण 4 पक्षी दिलेत, 2 तलंग जे उंच मानाच्या आणि उंच पायाच्या, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतील, आणि एक मोठा एक कोंबडा मल्टी कलरचा कोंबडा जो की आत्ताच चांगला पेटलेला आहे, आणि हा छोटा कोंबडा 7 शिराचा व्हाईटवाला, प्युअर व्हाईटमध्ये 7 शिराचा. तर दोन्ही हजार हजारला असे 2 कोंबडे दिले मित्रांनो आणि या 600-600 रुपयाला 2 पठाड्या दिल्या. तर मित्रांनो, हे 4 पक्षी मंगेशला दिलेले आहेत आणि मंगेशच्या घरी त्याच्या फार्मवरती हे पक्षी पोहोचले आहेत. आपले बऱ्यापैकी पक्षी मंगेशला गेलेत मित्रांनो, घाटकोपरला, मुंबईमध्ये सगळ्यात जास्त पक्षी इकडे गेलेले आहेत. तर तुम्हाला हे कसे वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर.